नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज सोयाबीन आणि कापसाच्या भावात काहीशा मोठ्या घडामोडी घडताना आपल्याला दिसत आहेत. तर त्याशिवाय तूर, kanda आणि हळदीच्या बाजारात सुद्धा काही घडामोडी घडत आहेत आणि काही घडामोडी आपल्या फायद्याच्या तर काही घडामोडी आपल्याला निराशा करणाऱ्या ठरत आहेत. मग नेमकं आपल्या या शेतीमालाच्या बाजारात काय सुरू आहे त्याचाच आढावा आपण या शेतमार्केट पॉडकास्टमधून घेणार आहोत. सुरुवात करूयात कापसापासून, कारण कापसामध्ये काहीशा आपल्याला सकारात्मक अशा घडामोडी घडताना दिसत आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या भावातील सुधारणा कायम आहे. आईसवरील वायदे आज दुपारपर्यंत 87.02 सेंट प्रतिपाऊंडवर पोहोचले होते, तर देशातील वायदे मात्र 370 रुपयांनी कमी झाले होते. MCXवरील वायदे 57,420 रुपयांवर आले, तर बाजार समित्यांमधील भावपातळी मात्र कायम होती. बाजारामध्ये कापसाला आजही सरासरी 6,500 ते 7,200 रुपयांचा भाव मिळाला, तर बाजारातील आवक 1,80,000 गाठींच्या दरम्यान कायम होती. देशातील बाजारात कापूस विक्रीचा दबाव दिसून येत असल्याचं अभ्यासकांनी सांगितलं. आता बघूयात सोयाबीन बाजारात काय चाललंय. तर सोयाबीन बाजारानं आजही आपली निराशा केली आहे. सोयाबीनच्या दरावरील दबाव कायम आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनचे भाव निच्चांकी पातळीवरून वर येताना दिसतात, पण भावात पाहिजे त्या प्रमाणात वाढ नाही. विशेष म्हणजे भाव सुधारण्यासाठी काही अनुकूल घटके आहेत, पण मंदीचे वातावरण तयार झालं त्यामुळे भाव दबावातच आहेत. त्याचा परिणाम दरावर दिसून येतोय. देशातही सोयाबीनचे भाव 4,200 ते 4,600 रुपयांच्या दरम्यान आहेत. सोयाबीनची आवकही टिकून आहे, त्यामुळे ही स्थिती आणखी काही दिवस दिसू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कांद्याच्या बाजारात काय चालू आहे. तर देशातील बाजारात कांद्याच्या भावातील वाढ कायम आहे. kandyache bhav मागील काही दिवसांपासून 1000 ते 1400 रुपयांच्या दरम्यान आहेत. सध्या महाराष्ट्रातील kanda आवक कमी होताना दिसते, त्यामुळे kanda बाजाराला आधार मिळाल्याचं व्यापारी सांगतात. तर गुजरातमधील आवक टिकून आहे, यामुळे भाववाढीवर दबाव दिसतो असेही त्यांनी सांगितले. कांद्याच्या भावात सध्या तरी मोठी वाढ दिसत नाही, कारण पुढील काळात इतरही काही राज्यांमधील kanda आवक वाढेल असे kanda बाजारातील अभ्यासक आणि व्यापाऱ्यांनी सांगितले. आता बघूयात तुरीच्या बाजारात काय चालू आहे. तर तुरीच्या भावातील तेजी आजही कायम होती. आपल्याला माहितीच आहे की बाजारात सध्या तुरीची आवक ही कमी आहे. एरवी याच काळात आवकही जास्त असते आणि आयातही सुरू होते, त्यामुळे आपल्याला दबाव दिसून येत असतो. पण यंदा उत्पादन घटलं आणि भाव सुद्धा चांगले दिसत आहेत, त्यामुळे शेतकरी तुरीची विक्री कमी करताना दिसत आहेत. यामुळे तूर बाजाराला चांगलाच आधार मिळाला आहे. सध्या तुरीचा सरासरी भाव हा 9,000 ते 9,800 रुपयांच्या दरम्यान कायम आहे. आता ही भाव पातळी मागील काही आठवड्यांपासून कायम आहे. सध्या बाजारातील तुरीची स्थिती पाहिली तर हा भाव टिकून राहील असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात हळदीच्या बाजारात काय चाललंय, कारण नव्या हळदीची आवक आता हळूहळू बाजारामध्ये दाखल होते. देशातील बाजारात हळदीच्या भावात मागील 3 आठवड्यांमध्ये काहीशी नरमाई दिसून आली. चालू महिन्यापासून हळदीची बाजारातील आवक वाढणार आहे, पण यंदा हळद पिकाला कमी पाऊस, अवकाळी पाऊस आणि बदलत्या वातावरणाचा फटका बसला, यामुळे उत्पादकतेवर परिणाम होण्याची शक्यता आहे.
आणि तसं दिसतंय. त्यामुळं सध्याची जी काही नरमाई आली ती फार मोठी नाहीये. त्याचं कारण म्हणजे उत्पादकता घटीच आहे. सध्या हळदीला बाजारात 11,000 ते 14,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. बाजारावर आवकेचा दबाव वाढल्यानंतर दरात आणखी काहीसा दबाव येऊ शकतो, पण यंदा हळदीचा भाव चांगलाच राहील असा अंदाजही हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होतं आजचं आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. आपण रोज सायंकाळी 5 वाजता शेतमार्केट पॉडकास्टमधून आपल्या महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यामुळं पुन्हा भेटूयात पुढच्या पॉडकास्टमध्ये.
शेतीमालाच्या किमती, धोरणं आणि राजकारण म्हणजे प्राइस, पॉलिसी आणि पॉलिटिक्स यांच्या लेटेस्ट अपडेट्स, शेतीशी संबंधित सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा लेखाजोखा, फक्त बातम्या, घटना नव्हे तर सखोल विश्लेषण, मार्केट इंटेलिजन्स, संशोधन, तंत्रज्ञान, हवामान, नवे प्रयोग, शेती सल्ला एका क्लिकवर उपलब्ध. Agrowon.com ला अवश्य भेट द्या.